अजूनही तुमचा बिझनेस जुन्या पारंपरिक पद्धतीने तुम्ही चालवताय का? सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ऑफर पोस्ट करताय का? प्रॉब्लेम असा आहे की ट्रेडिशनल पद्धतीने तुम्ही फक्त तुमच्या मर्यादित कॉन्टॅक्ट आणि फ्रेंड सर्कलपर्यंतच पोहोचू शकता. तुमच्या सभोवतालच्या कस्टमरचं काय, ज्यांना तुम्ही ओळखत नाहीये? डिजिटल युगात तुमच्या बिझनेसचा डिजिटल प्रेझेन्स किती आहे? तुमच्याकडे अशा ऑफर आहेत का ज्या तुमच्या कस्टमरपर्यंत पोहोचत नाहीयेत किंवा तुमचा बिझनेस तुमच्या कस्टमरपर्यंत कसा पोहोचवायचा हेच तुम्हाला माहिती नाहीये? मग काळजी करू नका. तुमच्या सर्व व्यावसायिक उपायांसाठी लोकलखोज इथेच आहे. हर पल दिल के पास. तुमच्या ठिकाणापासून पाच ते दहा किलोमीटरच्या रेडियसमध्ये तुमच्या ऑफर आणि व्यवसाय पोहोचवणारे मुंबईचे पहिले मोबाईल ॲप. आता मुंबईच्या कटिंग चायच्या खर्चात काही सोप्या स्टेप्समध्ये तुमच्या ग्राहकांपर्यंत सहज पोहोचा. आता या ॲपचे फीचर्स कोणते? तुमच्या बिझनेसला डिजिटल प्रेझेन्स द्या, तुमच्या आजूबाजूच्या ग्राहकांपर्यंत पोहोचा, तुमच्या प्रत्येक ऑफर आणि बिझनेस होणाऱ्या कस्टमर्सच्या ॲक्टिव्हिटीज चेक करा, कॉम्पिटिटर्स काय करतायत जाणून घ्या, कस्टमर्स बिहेवियर समजून घेण्यासाठी अनालिस्टिक डॅशबोर्ड, कस्टमर्सच्या लीड्ससाठी लीड्स डॅशबोर्ड. एवढंच नाही तर तुम्ही तुमचे स्वतःचे दोन हजार पाचशे किमतीचे डायनॅमिक डिजिटल बिझनेस कार्ड सुद्धा मोफत तयार करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही डायनॅमिक बिझनेस वेबसाईट विनामूल्य तयार करा. आता ग्राहकांसाठी काय, तर तुमच्या सभोवतालच्या ट्रस्टेड बिझनेसच्या ऑफर शोधा. आता मुंबईच्या कटिंग चायच्या खर्चात तुमचा बिझनेस डिजिटल करा, अधिकाधिक ग्राहकांपर्यंत पोहोचा आणि लोकलखोजसह तुमच्या व्यवसायाला चालना द्या. तुमच्या स्थानिक ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी लोकलखोज आजच डाउनलोड करा आणि दिलेला रेफरल कोड यूज करा आणि मिळवा मोफत डिजिटल बिझनेस कार्ड. जर तुम्ही ही रील इंस्टाग्रामवर पाहत असाल तर लोकलखोज इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करा. जर तुम्ही ही रील यूट्यूबला पाहत असाल तर लोकलखोज यूट्यूब अकाउंटला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि जर तुम्हाला लोकलखोज ॲप्लिकेशन बद्दल आणखी माहिती हवी असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला फ्री लोकलखोज बिझनेस ॲप्लिकेशनची लिंक शेअर करू.